राम राम शेतकरी मित्रांनो, नवभारत टी व्हीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, मी आज तुम्हाला आडसाली ऊसाबद्दल काही थोडी माहिती बी सांगणार आहे आणि प्रत्यक्ष माझा आडसाली ऊस ती कसा आहे, त्याला कुठला खतांचा वापर केला, कुठला त्याच्यामध्ये आंतरपीक होतं, ह्याची संपूर्ण माहिती मी आज या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर तुम्ही पाहू शकता, ही आमचीवाली विहीर आहे, बांधून घेतलेली विहीर आहे, जवळजवळ साडेनऊ पुरुष खोल विहीर आहे. तर या कट्ट्यावरती बसून आपण आपल्या आडसाली ऊसाच्या बाबतीतल्या जी काही बऱ्याच शेतकऱ्यांच्या समस्या असतात ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सोडवणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, काय होतंय की आता बरेचसे शेतकरी आपली काय म्हणतात की आडसाली ऊस हा परवडत नाही किंवा आडसाली ऊसाला जास्त अठरा सतरा महिने लागतात जवळजवळ ऊस तुटायला. मग बरेचसे शेतकरी आणि त्याला उन्हाळ्यामध्ये पाणी देखील लागते जास्त, असं बरेचसे समस्या आपल्या शेतकऱ्यांच्या आहेत आणि त्याच्यामुळे भरपूर शेतकरी आडसाली ऊस काय करीत नाहीत. आता जवळजवळ प्रमाण आडसाली ऊस करायचं जवळजवळ संपलेलंच आहे. पण काय होतं शेतकरी मित्रांनो, आडसाली ऊस का परवडत नाही, कसं काय त्याचं नियोजन केलं पाहिजे आणि जे आपण म्हणतो ना जास्त दिवस अठरा महिने आपल्या ऊसाला जर लागतात, तर शेतकरी मित्रांनो अगोदर मी ती अठरा महिने ऊसाला लागतात याचा आपण फायदा कसा करायचा, त्याच्यामध्ये आंतरपीक कुठलं घ्यायचं आणि मी ती कुठलं पीक घेतलं होतं, त्याच्यामुळे आपलं जे ऊस पीक आहे या ऊस पिकाला चांगल्या प्रकारे फायदा झाला पाहिजे. आपल्याला आज रासायनिक खतं टाकायची म्हणतर जास्त महागाई झाली आहे खतांची, मग त्या बेवडापासून जे पीक करतो त्या पिकाचा बेवड खूप महत्त्वाचा आहे, त्या बेवडापासून देखील खूप फायदा झाला पाहिजे. तर आज हा माझा संपूर्ण आडसाली ऊस आहे शेतकरी मित्रांनो, कारण मी जवळजवळ हा आपला सव्वा एकराचा प्लॉट आहे. तर शेतकरी मित्रांनो, सव्वा एकराचा प्लॉटमध्ये मी कमीत कमी आपला सव्वाशे टन ऊस गेलाच पाहिजे, कारण ऊस बी चांगल्या प्रकारे सांभाळलेला आहे. आता जे काही शेतकरी म्हणतात आडसाली ऊसाला सतरा अठरा महिने लागतात, त्याच्यावरती आता मी सांगतोय, जर शेतकरी मित्रांनो सतरा ते अठरा महिने ऊस जरी आपल्याला सांभाळायची वेळ आली तर सुरुवातीला तुमचा ऊस हा कारखान्याला जाणार आहे, जेणेकरून आपल्याला कुठल्या टोळीशी मा महाग लागावं लागत नाही जास्त, कारण सुरुवातीला ऊस जातो, नंतर नंतर जर जास्त दिवस ऊस रकाडला तर त्यांना टोळीवाल्यांना जास्त देखील पैसे द्यावे लागतात तोडायला. आता ह्या वर्षी ऊसाचं प्रमाण कमी, त्याच्यामुळे ऊस प्रत्येक शेतकऱ्यांचं लवकर जाणार आहेत, पण जास्त ऊस असल्यावरती अशी समस्या येते, त्याच्यामुळे आडसाली ऊस देखील फायद्यात असतो. आता दुसरं म्हटलं तर आता काही शेतकरी म्हणतात की आडसाली ऊस अठरा महिने अठरा महिने शेतकरी मित्रांनो जरी लागलं तर त्याच्यामध्ये तुम्ही आंतरपीक म्हणून कांद्याचं पीक घ्या किंवा काही शेतकरी हरभऱ्याचं पीक घेतात. जर कांद्याचं जर पीक घेतलं आपण एकर सव्वा एकरामध्ये जर प्लॉट असला, सव्वा एकरामध्ये कसले केलं तरी दीडशे गुणी कांद्याची निघणार आहे शेतकरी मित्रांनो, दीडशे दोनशे गुणी. जसं तुम्ही कांद्याचं पीक सांभाळता आणि जर तुम्हाला सरीवर टाकायचं असेल तर तुम्ही वर साडेचार फुटाची जरी सरी असली आपली त्याच्यावरती तुम्ही टाकू शकता आणि त्याच्यावरती ठिबक हातरून देखील चांगल्या प्रकारे कांदा पोसत असतो ऊसामध्ये देखील, तरी देखील तुम्ही आणू शकता. आता कांदा पीक हे जरी आपल्याला दोनशे गुणी निघली, शंभर क्विंटल माल भरला तरी कसलं केलं तरी कांद्याचं मित्रांनो पंधरा वीस रुपये बाजारभाव कमी कमी म्हणलं तरी राहतो, तरी बी आपल्याला लाख दीड लाख रुपये लाख रुपये खर्च अर्थ जाऊन जरी राहिले तरी आपल्या शेतकरी मित्रांना खूप त्याचा फायदा होत असतो. आता राहिलं म्हणजे त्या कांद्या पिकाचा बेवड, त्या बेवडामुळे आपल्याला काय होतं की जे आपला आडसाली ऊस आहे ह्याचं ज्यावेळेस बांधणी आपण करतो त्यावेळेस आपल्याला कमी खताची गरज आहे. आणि ज्या शेतकऱ्यांना जास्त आवरेज काढायचं आहे त्या शेतकऱ्यांनी आपल्याला बांधणीच्या टायमाला शेणखत देखील भरायचे, कारण मी शेणखत देखील भरले आणि ह्याला आडसाली ऊसाला माझ्या कांद्याचा बेवड आहे आणि शेणखत भरले, ह्याच्यामुळे आपल्याला सव्वा एकरामध्ये सव्वाशे टनला एक टिपरू बी कमी पडणार नाही, कारण आपल्याला अंदाज आहे आपल्या पिकाचा किंवा आपल्या शेताचा आपलं कशा पद्धतीचं आहे. आता अजून ही त्याच्यामुळे परवडायची लक्षण आहेत. आडसाली ऊसामध्ये एक लाखाचा जर कांदा विकला, कांद्याचा बेवड निघाला तर त्याच्यामुळे आपलं पीक चांगलं येणार आहे, रासायनिक खताची गरज कमी भासते आणि उन्हाळ्यामध्ये फक्त आपल्याला चांगल्या प्रकारे त्याचं पाण्याचं नियोजन करावं लागतं. तर अशा पद्धतीने आपल्याला आडसाली ऊसामध्ये जर आंतरपीक घेतलं तर नक्की आपला फायदा आहे. आता बरेच शेतकरी म्हणतात उन्हाळ्यामध्ये आपल्याला आडसाली ऊस सांभाळायचं देखील काही वेळेस पाण्याच्या अभावी कठीण असतं, कारण जर आडसाली ऊस ऊस पिकाला जर पाणी कमी पडलं तर काय होतं शेतकरी मित्रांनो, त्याच्यामध्ये दशी पडली जाते, त्याची वाढ होत नाही, मग अन्सार फुटत्यात पाऊस पडला की. जर आपल्या शेतकऱ्यांना जर चांगल्या प्रकारे पाणी असेल तर त्या शेतकऱ्यांनी आपल्याला आपल्या विहिरीचा बोरचा अंदाज असतो किंवा उजनीचा, तर त्या शेतकऱ्यांनी आडसालीच ऊसाची लागवड करायची आहे. कारण आडसाली ऊस जर आपण ड्रीपद्वारे आता ठिबक निघलेलं आहे तर पाणी कमी पडत नाही. उन्हाळ्यात देखील चांगल्या प्रकारे ठिबक जर आपण चालवलं तर नक्की आपल्याला त्याचा फायदा होत असतो. त्याच्यामुळे ज्या शेतकऱ्यांना चांगलं पाणी आहे त्या शेतकऱ्यांनी आडसाली ऊस लावायचा आणि आडसाली ऊसामध्ये आंतरपीक घ्या. शेतकरी मित्रांनो, आपल्याला जरी अठरा महिने ऊस सांभाळायची वेळ आली तरी त्याचा फायदा आपल्याला नक्की होतो. आज अठरा महिने ऊस जरी सांभाळला, एक लाखात जरी तुम्ही कांदा विकला आणि तुम्ही सव्वाशे टन ऊस धरू आपण या सव्वा एकरामध्ये, तर सव्वाशे टनाचं नाही म्हटलं तर शेतकरी मित्रांनो आज ह्या वर्षी तीन ते साडेतीन हजाराच्या साडेतीन हजाराच्या पूर्ण बाजारभाव देखील आपल्या शेतकऱ्याला भेटणार आहे, कारण ऊसाचं प्रमाण कमी झाले आहे. त्याच्यामुळे माझा हा आडसाली ऊस आहे, मला जो अनुभव आलेला आहे तो चांगल्या प्रकारे माझा आडसाली ऊस देखील आहे. दोनशे पासष्ट या जातीची मी लागवड केली ती आणि दोनशे पासष्ट हे आपल्या शेतकऱ्यांना परवडेबल आहे. कारखान्याचं तिकडे आपल्याला काय देणं घेणं नाही, आपल्या शेतकऱ्यांना परवडेबल फक्त दोनशे पासष्ट लावायचा आडसाली तर फक्त दोनशे पासष्ट आपल्या शेतकऱ्यांना लावायचा, कारण फायदा करतो फक्त दोनशे पासष्ट. त्याच्यामुळे आडसाली ऊस जर शेतकऱ्यांनी करा, अशा प्रकारे आपलं ऊस पीक देखील चांगल्या प्रकारे सांभाळा. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या शेतकऱ्यांना ज्या ज्या पुढच्या वर्षी आडसाली ऊसाची लागवड करायची आहे त्यांनी अशा पद्धतीने आंतरपीक घेऊन लागवड करा. नमस्कार.